तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे काळे मसालेवाले छोले. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी छोले उकडून घेतले आहे. त्यानंतर खोबरा आणि कांदा मी भाजून घेतला आहे. ओलं खोबरं घेतलं इकडे मी. इकडे प्लेटमध्ये मी पनीर माश करून घेतली आहे, बघू शकता तुम्ही. इकडे मसाल्यांमध्ये मी घेतलं आहे हळद, मीठ, मिरची, धनाजिरा पावडर, भुजवर मसाला आणि छोले मसाला घेतला एव्हरेस्टचा. तुम्ही कोणताही घेऊ शकता. इथे मी फोडणीसाठी ठेवली आहे कढई. कढईत टाकलं आहे तेल. तेल गरम होतपर्यंत आपण हे खोबरं आणि कांदा मिक्सरला वाटून घेऊया. इथे फोडणीला टाकलं जिरा, कढीपत्ता आणि कांदे बारीक चिरून घेतला होता एक कांदा. कांदा हलका परतून घ्या. कांदा परतून झाला की याच्यात टाकणार आहे काळा मसाला जो आपण मिक्सरला वाटून घेतला होता तो सुद्धा त्या कांद्यात परतून घ्या. दोन ते तीन मिनिट परतून झाल्यावर याच्यात टाका मसाले. मसाले टाकून परत सगळं फिरवून घ्या, एकत्र करून घ्या. सगळं एकत्र करून झालं की याच्यात टाका मॅश केलेली पनीर. पनीर त्या मसाल्यात एकजीव करून घ्या. पनीर त्या मसाल्यांमध्ये एकजीव झाली की याच्यात टाका कोथिंबीर. फिरवून घ्या. मग याच्यात टाका छोले जे आपण शिजवून घेतले होते. याच्यात पाणी थोडंसंच होतं म्हणून मी पाण्यासोबत छोले टाकलेत. फिरवून घ्या भाजी. आता भाजीला दोन ते तीन मिनिट मीडियम फ्लेमवर ठेवा आणि झाकून ठेवा. आता तुमची भाजी आहे रेडी. वरतून टाका जास्त कोथिंबीर आणि सर्व करा. तर ही काळ्या मसालेवाली छोलेची रेसिपी तुम्हाला खूपच आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.
तर तुम्ही बघू शकता याची ग्रेव्हीसुद्धा दाणेदार झाली आहे. नक्कीच ट्राय करा. Thanks for watching guys. Like, share and subscribe.